धक्कादायक बातमी वर्ध्यातून समोर येते. वर्ध्यामध्ये तिहेरी प्रेम प्रकरणात मुलीचा खून केलेला आहे. दोन प्रियकरांचा प्रेयसीसाठी संघर्ष होता. दोन मुलांचं एका मुलीवर प्रेम होतं आणि यातून या प्रेयसीचा खून झालाय. या संघर्षात एका प्रियकरानं दोघांचा बळी घेतलाय. तर वर्ध्यामधून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. वर्ध्यामध्ये तिहेरी प्रेम प्रकरणातून मुलीचा खून झालाय. दोन प्रियकरांचा प्रेयसीसाठी संघर्ष आणि यातून प्रियकरानं दोघांचा बळी घेतलाय. तर वर्ध्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. वर्ध्यातून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रमोद पानबुडे आपल्या सोबत जोडलेत. प्रमोद, नेमका हा काय प्रकार घडलाय?
नक्की जगदीश, 23 तारखेला प्रेम प्रकरणातून एका युवकाची हत्या करण्यात आलेली होती. त्यावेळेस दुहेरी हत्याकांड झालेलं होतं. एक युवती होती जी नर्सिंगमध्ये प्रथम वर्षाकरता शिक्षण घेत होती. वर्धेच्या सावंगी मेडिकल कॉलेजमध्ये नर्सिंगचं शिक्षण घेत होती. तिचाच आत्तेभाऊ हा पहिला प्रियकर होता. त्याला माहिती झालं की आपल्या आत्ते म्हणजे आपल्या प्रेयसीचे दुसऱ्या मुलांसोबत अनैतिक संबंध सुरू आहे. हे त्याला माहिती जेव्हा झालं तेव्हा ती ज्या भाड्याच्या घरात राहत होती तिथे तो रात्रीच्या जवळपास 1:30 ते 2 वाजताच्या सुमारास आला आणि अगोदर त्या युवकाची हत्या केली. त्यानंतर जी पूजा, जी मृतक आहे सध्या, ती तिला सुद्धा गंभीररित्या लोखंडी रॉडने तिला मारहाण केली होती. त्यामध्ये जो युवक होता मोहुर्ले नावाचा, तो जागीच मृत्यू झाला. तर जी पूजा होती तिला सावंगी मेघे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. परंतु उपचारादरम्यान तब्बल 4 दिवसांनी ती आज जवळपास 4 वाजताच्या सुमारास ती उपचारादरम्यान मरण पावली. पोलीस ज्यावेळेस हत्या झालेली होती त्यावेळेस सावंगी पोलीस हे घटनास्थळी पोहोचलेले होते आणि घटनास्थळी लगेचच आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलेली होती. त्यानंतर Wardha न्यायालयाने आरोपीला 6 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली होती.
बरं,
सध्या आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहे, परंतु उपचार दरम्यान पूजाचा मृत्यू झाला. त्यामुळे वर्ध्यामध्ये हे तिहेरी हत्याकांड घडल्यामुळे वर्ध्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेलं आहे.
ठीक आहे
तर सावंगी पोलीस सध्या घटनेचा संपूर्ण सखोल तपास करीत आहेत.
जी, धन्यवाद प्रमोद दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.